आहे होत होती आता काय नाहीतर ते आता सगळं झालेलंच आहे पाणा हे चिन्ह आपल्याला मिळालेलं आहे मी मतदार बंधू भगिनींना विनंती करतो तरुण मित्रमंडळींना विनंती करतो की पाणा हे चिन्ह प्रत्येकाच्या घरापर्यंत प्रत्येकाच्या दारापर्यंत आपल्याला या ठिकाणी पोहोचवायचं जेणेकरून शेतकऱ्याचं या ठिकाणी शाहू फुले आंबेडकरांचं चा, छत्रपती शिवाजी महाराजांचं विचाराचं स्वराज्य या जालना जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला प्रस्तावित करत काय पुढचा बेत आहे कसा असेल ते मुख्य विरोधक कोण आहेत असं तुम्हाला वाटतं या जालना जिल्ह्यात बरेच बारा भोसक्याचे पाने त्यांना टाईट करण्यासाठी आता एक मी मोठा पाना घेतलाय तर नक्कीच त्यांना आव्हान या ठिकाणी आम्ही देऊ काय तुम्हाला पुन्हापणेच झालेलं आहे पाठिंबा पूर्ण शेतकरी जनतेचा गोरगरीब कष्टकरी समाजाचा मुस्लिम बांधवाचा दलित बांधवांचा सर्व जनतेचा पाठिंबा आहे मत्राजांचा पाठिंबा आहे आणि त्यांच्यासाठी ही निवडणूक आरोग्य त्यांचं शिक्षण शेतकऱ्यांच्या मनाला हमी भाव हे सगळे मुद्दे घेऊन आपण या ठिकाणी या निवडणुकीला समोर आलो मनोज धनंजय पाटलांचा पाठिंबा आहे दादांनी या निवडणुकीपासून दोन असल्याचा निर्णय घेतलेला आहे तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे मात्र भावसाहेब दानवे यांना कल्याणकाळी पर्याय असू शकत नाही कल्याण काळी मागच्या जवळपास सात काँग्रेस पक्ष मागच्या जवळपास पस्तीस वर्षापासून निवडणूक करतोय आमच्या सात निवडणुका काँग्रेसला जिंकता आलेले नाही आता सुद्धा काँग्रेसला उमेदवार भेटत नव्हता मात्र एका उमेदवारावर प्रेशर आणून उभा राहा नाही तर पक्ष सोडा असं काहीतरी दबावगिरी करून काँग्रेसने या ठिकाणी मतदान खाण्यासाठी फक्त मुस्लिम बांधवाचं इतर समाजाचं या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे म्हणून मुख्य लढत ही रावसाहेब दानवे वर्सेस जनता मंगेश साबळे ही सोडा जालन्याच्या मराठी